हॅलो फ्रेंड्स, मी Storywali पुन्हा आली आहे तुमच्यासाठी कथा घेऊन, सिकम सिंदबादची चौथी सफर. तर तिसऱ्या सफरीहून परत घरी आल्यावर कित्येक दिवस मी ख्यालीखुशालीत व ग गमतीत घालवले. परंतु काही दिवसांनी परत कंटाळा आला, मन स्वस्थ बसेना. परत व्यापाराची हुक्की मला आली व त्याच्या योगाने पुन्हा जलपर्यटनास जावयाची माझी हौस कमी झाली नाही. मग पुन्हा नवे नवे देश पाहायचा निश्चय करून आपल्या घरातील सर्व व्यवस्था केली. व्यापारास जो माल लायक वाटला तो तो खरेदी करून घराबाहेर पडलो. प्रथम खुश्कीच्या वाटेने इराण देशी जाऊन व त्या देशातील कित्येक प्रांत पाहून झाल्यावर शेवटी एका बंदराच्या गावी जाऊन तेथे गलबत भाड्याने घेऊन त्यावरून प्रवास सुरू केला. वाटेत कित्येक बेटे लागली. तेथे थोडा थोडा वेळ उतरून व व्यापार करून आम्ही पुढे पुढे जाऊ लागलो. एक दिवस आमचे गलबत अफाट दर्यात चालले असता एकाकी मोठे वादळ झाले. वादळाला आरंभ होताच आमच्या नाखुद्याने शेंडे उतरावयास हुकूम दिला. याप्रमाणे जो अनर्थ प्राप्त झाला त्यापासून सुटका व्हावी म्हणून करावयाचे तेवढे उपाय केले. तथापि ते सर्व निष्फळ होऊन आमच्या गलबताची सर्व शेंडे फाटून गेली व डोलकाठी मोडून पडली व गलबत अनिवार होऊन जे भडकले ते मोठ्या जोराने जाऊन एका खडकावर आपटून त्याचे तुकडे तुकडे झाले. या प्रसंगी गलबतावरील बहुतेक लोक समुद्रात बुडून मरण पावले व सर्वही मालही बुडाला. मी व दुसरे काही थोडे उतारू लोक व खलाशी यास नशिबाने गलबतावरील एक तक्ता सापडल्यामुळे आम्ही त्यास धरून राहिलो. तो तक्ता लाटांनी नेत नेत एका बेटावर नेऊन टाकला. त्या बेटात काही फळे मुळे सापडली, ती खाऊन व ओढे होते त्यांचे पाणी पिऊन अंगात काहीसा जीव आल्यावर आम्ही तेथे समुद्रकाठीच निजलो. आम्हावर जो गज गज गहजब गुदरला होता त्याच्या योगाने आम्ही सर्व जीवनाविषयी निराश झालो होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदय झाल्यावर पाहतो तो काय, काही अंतरावर रानटी लोकांची काही खोपट दृष्टी खोपटं दृष्टीस पडली. त्यावरून तिकडे सर्व चाललो. आम्ही त्या झोपड्यांजवळ जातो तो कित्येक काळ्या रानटी लोकांचा समुदाय आम्हास भेटला. त्यांना आम्हास कैद करून व आपणास आम्हास वाटून घेऊन ते आपल्या झोपड्यांकडे घेऊन गेले. मी व दुसरे पाच जण माझे सोबती इतके रानटी मनुष्याच्या वाट्यास आलो. त्याने आम्हास आपल्या घरी नेल्यावर आमच्यापुढे काही प्रकारचा पाला टाकून तो खाण्याविषयी त्याने खुणांनी सुचवले. परंतु ज्या माणसांनी तो पाला दिला ती स्वतः तो खात नाहीत याचा काही विचार न करता भुकेच्या स्वाधीन होऊन माझ्या पाचही सोबत्यांनी तो पाला गपागप खाल्ला. परंतु हा पाला खाण्यात काहीतरी दगा आहे असा संशय माझ्या मनात आल्यावरून मी त्या पाल्यास हात लावला नाही आणि हे मी बरे केले, कारण माझे सोबती तो पाला खाल्ल्याने लगेचच वेडे होऊन त्यांना काही समजेनासे झाले. नंतर त्या रानटी लोकांनी आमच्यापुढे खोबऱ्याच्या तेलात शिजवलेला भात ठेवला.
तो भात माझे सोबती पाला खाऊन खुळे झाले होते. त्यांनी अधाशाप्रमाणे खूप खाल्ला. भूक लागल्यामुळे मीही तो भात खाल्ला, पण फार खाल्ला नाही. त्या रानटी मनुष्यांनी आम्हास जो प्रथम पाला खावयास दिला त्याचा उद्देश असा होता की आम्हास खूळ लागून आम्ही दुःख विसरावे व खाल्लेला पदार्थ अंगी लागून आमची शरीरे पोसावी. हे लोक मनुष्यभक्षक असल्यामुळे आमचे मांस पुष्कळ मिळावे म्हणून आम्हास पोषीत असत. माझे सोबती खुळे झाल्यामुळे चांगले पोसून त्या दुष्टांचे भक्ष्य झाले, परंतु मला शुद्ध होती. यास्तव मी न बोलता दिवसेंदिवस उलटा वाळत चाललो. मरणाचा धोका पोटात असल्यामुळे खाल्लेले अन्न अंगी लागत नसे. परंतु ही गोष्ट परिणामी मला हितवाह झाली. ती अशी की त्या रानटी लोकांनी माझे सगळे सोबती मारून खाल्ले तरी मी पुढे लठ्ठ होईन या आशेने त्यांनी मला तसेच राखून ठेविले. मग त्या ठिकाणी असता मला मोकळीक पुष्कळ असे व मी काय करतो याजकडे बहुतकरून कोणाचेच लक्ष नसे. असे असल्यामुळे मला एक दिवस तेथून पळून जाण्याची संधी सापडली. मी चालला चालता झालो असता मला एका म्हाताऱ्या रानटी मनुष्याने पाहिले व माझा बेत ओळखून तो मला परत बोलू लागला. पण मी त्याच्या हाकेस न जुमानता मोठ्या त्वरेने पाऊल उचलून त्यास दिसेनासा झालो. त्या दिवशी त्या खेड्यात तो म्हातारा मात्र एकटा होता व सर्व दुसरी मनुष्य बाहेर गेली होती व ती रात्र होईपर्यंत परत येणार नाहीत हे त्याच्या नेहमी वहिवाटावरून मला ठाऊक होते. ती मनुष्य परत येऊन त्यास मी पळून गेल्याची बातमी लागल्यावर त्यांनी माझा पाठलाग केल्यास त्याच्या हाती लागू नये म्हणून त्या दिवशी रात्र पडे तोपर्यंत मी एकसारखा न थांबता चालत होतो. मग काळोख पडून दिसेनासे झाल्यावर एके ठिकाणी विसावा घेण्याकरता बसलो व बरोबर खाण्याकरता काही आणले होते ते खाल्ले. नंतर याप्रमाणे न थांबता मी सात दिवस एकसारखा चालत होतो. एका वाटेने कोठे खेडी दिसल्यास ती टाळून निघून जाई. वाटेने नारळांची झाडे पुष्कळ लागत. त्यावरचे नारळ काढून त्यातले खोबरे खाऊन आतले पाणी पिऊन मी सात दिवस जीव वाचवला. आठव्या दिवशी समुद्रतीरास येऊन पोचलो. या ठिकाणी मजसारखे गोऱ्या रंगाचे कित्येक लोक मिरी जमा करताना माझ्या दृष्टीस दुरून पडले. त्यांना पाहून मला आनंद झाला. मग त्यांच्याकडे जात असता त्यांच्या दृष्टीस मी पडून तेही मजकडे आले आणि तुम्ही कोण व कोठून आला असा अरबी भाषेत त्यांनी मला प्रश्न केला. ती आपली जन्मभाषा ऐकून मला फार हर्ष झाला. मग त्यांच्या प्रश्नाचे उत्तर देऊन त्याने माझे गलबत फुटल्याचा व त्या बेटात रानटी लोकांच्या हाती सापडल्याचा मजकूर सांगितला. त्यावर ते म्हणाले, अहो, ते रानटी लोक तर माणसे खात असतात. त्यांच्या हातून तुम्ही जिवंत कसे सुटला? मग मी त्यांच्यापासून कसा पळालो याची सर्व हकीकत सांगितल्यावर त्यांना मोठा विस्मय झाला. त्यांनी त्या स्थळी जितकी मिरी जमा करावयाची होती तितकी जमा करून झाल्यावर त्यांनी आपल्याबरोबर गलबतावर बसवून ते ज्या बेटात राहत होते तेथे मला नेले.
तेथे पोचल्यावर त्यांनी मला तिथल्या राजास भेटविले. तो राजा फारच सज्जन व चतुर होता. त्याने स्वस्थपणे माझी सर्व हकीकत ऐकून घेतली व ती ऐकून त्यास मोठे आश्चर्य वाटले. मग त्याने मला एक नवा पोशाख देऊन आपल्या कारभाऱ्यास माझी चांगली बडदास्त ठेवण्यास हुकूम दिला. या बेटात वस्ती पुष्कळ असे व तेथे सर्व जिन्नस मिळत. राजा जेथे राहत असे त्या शहरात मोठा व्यापार चालत असे. तेथे स्वस्थपणे राहिल्यामुळे मी आपली सर्व दुःखे प्राय विसरत चाललो व त्या उदार राजाच्या सज्जनपणाने मला फार सुख झाले. त्या राजाचा मजवर फारच लोभ जडला. त्यामुळे दरबारचे लहान मोठे सर्व माझी मनधरणी करू लागले. त्या देशात एक मोठी चमत्कारिक गोष्ट माझ्या दृष्टीस पडली. ती ही की तेथील सर्व लोक तर फा फार तर काय, राजासुद्धा उपलानी घोड्यावर बसत व त्या घोड्यास लगाम व रिकबी मुळीच नसत. मी एके दिवशी मोठ्या अदबीने राजास विचारले की येथे घोड्यावर खोगीर वगैरे सामान का घालत नाही? त्यावर त्याने उत्तर केले की तुम्ही काय म्हणता हे आम्हास मुळीच ठाऊकच नाही. नंतर मी नमुना देऊन एक खागीर खोगीर तयार करवले. त्यावर आपल्या हाताने आत केस भरून वरून मऊ कातडे शिवले व त्या कातड्यावर कलाबुतीचा कशिदा काढला. तसेच घि घिसाड्यास नमुना देऊन त्याच्याकडून रिकबी व लगामाच्या कड्या तयार करून त्यास वाद्या लावल्या. नंतर तो सर्व सरंजाम घालून राजाच्या पागेतला एक घोडा तयार करून आणला. त्या घोड्यावर बसून त्या सामानाचा उपयोग समजल्यावर राजास मोठा हर्ष झाला. त्याने त्याबद्दल मला मोठे बक्षीस दिले. नंतर प्रधानाकरता व दरबारातील मानकऱ्यांकरता त्यांनी सांगितल्यावरून खोगिरे वगैरे तयार करविली. त्यांनीही पुष्कळ बक्षीस मला दिली. तसेच नगरात मोठे मोठे शेठ सावकार होते. त्यांनीही मजकडून ते सामान तयार करविले. त्यामुळे माझी मोठी प्रसिद्धी होऊन मला पुष्कळ पैसा मिळाला. मी नित्य दरबारात जात असे. त्याप्रमाणे गेलो असता एक दिवस राजा मला म्हणाला, सिंदबाद, तुझ्यावर माझा लोभ फार जडला आहे व मला हेही ठाऊक आहे की माझ्या रयतेपैकी ज्यांना ज्यांना तुझे गुण गुण माहिती आहे त्या सर्वांना तू प्रिय आहेस. तर माझे तुझ्यापाशी एक मागणे आहे, त्याला तू नाही म्हणू नकोस. मी मोठ्या नम्रतेने उत्तर दिले, महाराज, या दुनियेत अशी काही एक गोष्ट नाही की जी सरकारांनी हुकूम केला असता मी तत्काळ शिरसा मान्य करणार नाही. महाराज, आपली आज्ञा मला पूर्व दिशा आहे. राजा म्हणाला, आमची इच्छा अशी आहे की तू लग्न करावेस, म्हणजे तुला या माझ्या राज्यात राहावयास विशेष आस्था वाटेल व स्वदेशी जावेसे वाटणार नाही. राजाच्या या म्हणण्यास माझ्याने नाही म्हणवेना. मग राजाने स्वतः आपल्या दरबारातील एका सरदाराच्या मुलीशी माझे लग्न करून दिले. ही मुलगी कुलीन, श्रीमंत व फार सुंदर असून मोठी चतुर होती. लग्न समारंभ झाल्यावर मी त्या मुलीच्याच घरी राहू लागलो. आम्हा दोघांचा पुष्कळ काळ मोठ्या आनंदात गेला. परंतु पुढे काही दिवसांनी माझ्या स्थितीचा मला कंटाळा आला. प्रसंग सापडल्याबरोबर तेथून निघून स्वदेशी जाण्याचा मी निश्चय केला. त्या ठिकाणी पुष्कळ ऐश्वर्य व अनेक प्रकारची सुखे मला अनुकूल होती खरी, परंतु ती सर्व मला मायदेशापुढे तुच्छ वाटू लागली. याप्रमाणे माझ्या मनाची स्थिती झाली असता माझ्या शेजारी एक गृहस्थ राहत होता. त्याची बायको दुखणे येऊन एकाकी मरण पावली. या गृहस्थाचा व माझा ऋणानुबंध होता. यामुळे मी हे दुःखाचे वर्तमान ऐकून त्याच्या समाचारास गेलो व ते फार शोक करीत आहेसे पाहून मी त्यास म्हणालो, हे मित्रा, ईश्वर तुला तरी पुष्कळ दिवस खुशाल ठेवो. हे माझे भाष्य ऐकून तो गृहस्थ म्हणाला, तुम्ही आशीर्वाद देत आहात, पण तो खरा कशावरून ठरेल? मी काय आता घटका दोन घटकाचा सोबती. मी म्हणालो, मित्रा, असे का बोलतोस? वेड्यासारखा असा का शोक करतोस? मी तर अशी आशा बाळगतो की ईश्वर तुला पुष्कळ दिवस आयुष्य देवो आणि तुझ्या प्रेमाचे, तुझ्या स्नेहाचे सुख आम्हालाही पुष्कळ दिवस मिळू दे. यावर माझा शेजारी मला म्हणाला, बाबा, तू सज्जन मनुष्य आहे. तुला ईश्वर पुष्कळ आयुष्य देवो. माझा तर आता या जगाशी ऋणानुबंध संपलाय. माझ्या बायकोच्या प्रेतासह वर्तमान जिवंत पुरतील. असे करण्याची रीत आमच्या या बेटात हजारो वर्ष वाडवडिलांपासून चालत आली आहे. नवऱ्याच्या आधी बायको मेल्यास तिच्याबरोबर नवरा आणि बायकोच्या आधी नवरा मेल्यास नवऱ्याबरोबर बायकोही जिवंत पुरली जाते आणि लहान थोर सर्वजण ही चाल मांडतात. त्या लोकांमधील ती भयंकर पद्धत ऐकून माझ्या अंगावर काटा आला. आम्ही दोघे बोलत होतो ते एवढ्यात त्या गृहस्थाचे नातेवाईक आणि इष्टमित्र शेवटच्या तयारीला लागले. त्यांनी त्या स्त्रीच्या प्रेताला दागदागिने, उंची वस्त्र नेसवले. अगदी लग्नातल्या नवरीप्रमाणे तिला नटवले. मग ते प्रेत तसेच ताटीवर चढवले आणि घराबाहेर आणले. त्या प्रेतामागून त्या स्त्रीचा नवरा दुःखसूचक पोशाख अंगावर चढवून निघाला. त्याच्या मागून सर्व मंडळी चालली. जाता जाता शेवटी ते एका डोंगराजवळ थांबले. तेथे एक दरी होती. तिच्या तोंडावर एक मोठी शिळा बसवलेली होती. ती शिळा काढून ते प्रेत तसेच दागदागिन्यासह आणि वस्त्रासह दरीत सोडण्यात आले. तेवढ्यात जमलेल्या मंडळींनी बरोबर आणलेल्या दुसऱ्या ताटीवर त्या नवऱ्याला बसवले. त्याच्या शेजारी पानाने भरलेली एक घागर व सात लहान लहान चपाती ठेवून त्यालाही त्याच दरीत सोडण्यात आले. आता जातेवेळी त्या गृहस्थाने आपल्या सगळ्या सोयऱ्यांचा आणि इष्टमित्रांचा शेवटचा निरोप घेतला. त्याने सुटण्याविषयी काही तडफड देखील केली नाही. तो डोंगर मोठा विस्तीर्ण होता. त्याच्या पलीकडे समुद्र होता. दरीही पुष्कळ खोल आणि विस्तीर्ण होती. नंतर पहिल्यासारखाच शिळा दरीच्या तोंडाशी जमलेल्या लोकांनी लावली आणि मंडळी परत फिरली. हे सर्व पाहून मला मात्र खूप दुःख झाले. परंतु इतर लोकांना मात्र ही सवयीची गोष्ट असल्याने काहीच वाटले नाही. नंतर दुसऱ्या दिवशी दरबारात मी राजापाशी ही गोष्ट काढली. मी राजाला म्हणालो, महाराज, बोलतो त्याबद्दल क्षमा असावी. काल आपल्या राज्यातील एक अपूर्व चाल माझ्या दृष्टीस पडली. ती चाल पाहून मला खूप दुःख झाले आहे. मी खूप हिंडलो, पुष्कळ देश पाहिले, पण मेलेल्याबरोबर जिवंत माणसाला पुरण्याची रीत, चाल कुठेही पाहिली नाही. हा फार मोठा अन्याय आणि मोठे पाप आहे. माझे हे भाषण ऐकून राजाने उत्तर दिले, सिंदबाद, तू म्हणतोस ते खरे आहे. तथापि या चालीपुढे माझा उपाय नाही. हा कायदा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना सारखा लागू आहे. फार तर काय, मलासुद्धा हा कबूल करणे प्राप्त आहे. पण माझी राणी मी जिवंत असताना वारली तर मलासुद्धा जिवंत पुरून घ्यावे लागेल. मी राजास विचारले, माफी असल्यास एक गोष्ट विचारायची आहे. ती ही की देशात परमुलुखचे जे लोक असतील त्यासही हा नियम लागू आहे की काय? प्रश्न विचारण्यामागचा माझा उद्देश समजून राजास हसू आले आणि त्यांनी उत्तर दिले, यात काय संशय आहे? ज्यांनी या बेटातल्या स्त्रीशी लग्न लावले असेल त्यालाही या चालीप्रमाणे वागले पाहिजे.
राजाने असे उत्तर दिल्यावर मी चिंताग्रस्त व खिन्न होऊन घरी आलो. कदाचित माझी बायको अगोदर मेल्यास मला जिवंत पुरतील असा विचार वारंवार मनात येऊन मला मोठी काळजी लागली व दिवसरात्र चैन पडेनासे झाले. हे अरिष्ट टाळण्याचा काही उपाय दिसेना. मग ईश्वराला हवाला ठेवून उगीच बसलो. तथापि तेव्हापासून मी बायकोच्या प्रकृतीस फारच जपू लागलो. तिची तब्येत यत्किंचितही बिघडली असता माझ्या पोटात मोठा भयाचा गोळा उठे. परंतु मनुष्याने किती जरी जपले तरी व्यर्थ आहे. देवाच्या पुढे त्याच्याने जाववत नाही. पुढे लवकरच माझी बायको दुखणे येऊन एकाकी वारली. या प्रसंगी मला जे दुःख झाले ते शब्दांनी सांगता येत नाही. मनुष्यास खाणाऱ्या रानटी लोकांच्या हातून मरण्यापेक्षा जिवंतपणी पुरले जाणे मला विशेष भयंकर वाटू लागले. परंतु कसेही जरी वाटले तरी प्राप्त झालेली गोष्ट भोगणे क्रमप्राप्त झाले. राजाचा व दरबारातील लोकांचा लोभ मजवर पराकाष्ठेचा होता. त्यामुळे माझ्या पुर पुरण्याच्या समारंभास स्वतः राजा व दरबारातील सर्व मानकरी लोक आले होते. मग सर्व तयारी झाल्यावर माझ्या बायकोचे प्रेत उंची उंची दागिन्यांनी व वस्त्रांनी सुशोभित करून ताटीवर ठेवून ताटी निघाली. तिच्या मागून मीही चाललो. रडून रडून माझे डोळे सुजले होते व अश्रूंनी मी न्हाऊन गेलो होतो. मग त्या मढी पुरण्याच्या दरीपाशी पोहोचण्यापूर्वी पूर्वीच तो समारंभ पाहण्यास आलेल्या लोकांना आली तर दया आणून पाहावी म्हणून मी बोलण्यास आरंभ केला. मी प्रथम राजास व त्यांच्या मागून त्याच्या जवळचे थोर मानकरी होते त्यास साष्टांग नमस्कार घालून व त्यांचे पाय धरून म्हणालो की पहा, या देशात मी जन्मलो आहे. मी परक्या मुलखातून संकटात पडल्यामुळे तुमच्या छायेस आलो. त्या माझ्यासारख्या अनाथास हा नियम आपण लागू करू नये. या प्रकारचे दीन व करुण स्वराने मी त्यांची पुष्कळ विनवणी केली, परंतु त्यायोगे त्यांच्या चित्तीस यत्किंचितही द्रव न येता त्यांनी विशेष घाईने मला दरीजवळ नेले व तीच चालीप्रमाणे पूर्वी माझ्या बायकोचे प्रेत सोडून त्यामागून मला एका ताटीवर बसवून व मजजवळ पाण्याने भरलेली एक घागर व सात रोडगे ठेवून मलाही आत सोडून दिले. मी रडून ओरडून पुष्कळ आकांत केला, पण तो त्यांनी मुळीच मनावर घेतला नाही. ती ताटी खाली जात असता वरील भोकातून आलेल्या उजेडाला त्या दरीचा आतील आकार माझ्या नजरेस आला. ती दरी मोठी विस्तीर्ण होती. तिची खोली सुमारे पन्नास हात अस असलेसे वाटते. तेथे चोहीकडे प्रेत कुजत पडली होती. त्याची घाण अशी सुटली होती, मला सोसवेना. नुकतीच आत टाकलेली माणसे मरणोन्मुख होऊन त्यास घोर लागला आहे. तो ऐकू येतोय असा मला भास झाला. तळाशी जाऊन पाहतोच मुठीत नाक धरून त्या ताटीवरून उठून मी पळालो. तो त्या मढ्यापासून दूर अंतरावर जाऊन उभा राहिलो. त्यावेळेस पराकाष्ठेचे दुःख होऊन मी जमिनीवर गडबडा लोळू लागलो. रडून रडून अश्रूंनी सर्वांग भिजवले व पुष्कळ शोक केला. मी मनाशीच म्हणालो, ईश्वर सर्वज्ञ आहे. त्याला जसे बरे वाटते तसे तो सर्व प्राण्यांना निरनिराळ्या अवस्थेत जन्माला चा घालतो. परंतु हे मूर्खा सिंदबादा, हा सर्व तुझा स्वतःचाच अपराध नव्हे का? अरे देवा, गलबत फुटून मी कित्येक वेळा समुद्रात पडलो व तेव्हा जो वाचलो तो न वाचतो तर मला हे असे घोर मरण का येते? परंतु दैवास बोल उगाच का लावावा या दृष्टीने मला दृष्टी लोभ जर धरला नसता तर आजचा हा अनर्थ माझ्यावर कसा कोसळला असता? मी आज खुशाल आपल्या मुलामाणसात नसतो का? या व्यापारास जो मी निघालो तो मजपाशी पैसा काय थोडा होता म्हणून, की मला कोणत्या गोष्टीची उणीव होती का मला बगदादला बायको पोरं नव्हती? पण हाय रे देवा! याप्रमाणे सर्व व्यर्थ शोक करून मी आपल्या रडण्याने ती सर्व गुहा दन दन दणदणविली. मी आपले डोके व छाती पुष्कळ बडवून घेतले. परंतु अशी अवस्था प्राप्त झाली तरी मित्रहो, वाचण्याची इच्छा सुटेना. मी चाचपडत चाचपडत ताटीपाशी जाऊन तिच्यावरच्या चपात्यांपैकी काही खाऊन घागरीतले थोडेसे पाणी पिलो. काही वेळा त्या अंधारात बसल्याबरोबर बरेच दिसू लागले. ती गुहा बरीच मोठी होती व तेथे मला पाहिल्याने वाटली त्यापेक्षा अधिक मडी पडली होती. ताटीवरच्या चपात्या व घागरीतले पाणी हे मला काही दिवस पुरले. पुढे ते संपल्यावर आता आपला प्राण राहत नाही अशी खात्री होऊन मी बसलो असता एकाएकी दरीच्या तोंडावरील शिळा निघाली व आत एक प्रेत जिवंत माणूस अशी दोन सोडून दिली. या खेपेस मडे पुरुषाचे होते व त्या त्याबरोबर त्याची बायको जिवंत आली होती. जेवरचा प्रसंग गुदरला म्हणजे पाप पुण्याचे सर्व विचार सुटतात व प्राण वाचवण्याकरिता मनुष्य पाहिजे ते कृत्य करतो. तशी अवस्था माझी झाली. त्या बाईची ताटी खाली येत असता मी हातात एक मोठे हाडूक घेऊन टपून राहिलो आणि वरचे तोंड बंद होताच त्या बाईच्या डोक्यावर हाडकाचे दोन तीन मोठे टोले देऊन तिचा प्राण घेतला. याप्रमाणे त्या बिचाऱ्या स्त्रीच्या चपात्या व पाणी मिळवण्याकरिता मी हे अघोरी कृत्य केले. हे अन्नपाणी मला काही दिवस पुरले. ते संपत येताच परत स्त्रीचे मडे व तिचा नवरा ह्याच दरीत सोडून दिले. त्या पुरुषाचाही मगा सांगितल्याप्रमाणे मी जीव घेऊन त्याच्याबरोबर आलेल्या अन्नपाण्यावर मी काही दिवस काढले. त्यावेळी माझ्या नशिबाने शहरात काही साथ घेऊन बरीच माणसे मरत होती. त्यामुळे मला अन्नपाण्यावर बरेच खून करावे लागले. एके दिवशी मी एका माणसाचा जीव घेतला. ती कोणी श्वासोच्छ्वास करीत आहे व चालत आहेसे मला वाटले. जिकडून शब्द ऐकू येत होता तिकडे जाऊ लागलो. मोठमोठ्याने श्वासोच्छ्वास ऐकू येऊ लागला व काही मजजवळून पळालेसे दिसले. मग त्या शब्दाच्या सुगाव्याने चाललो असता ज्या कोणाचा शब्द ऐकू येत होता ते उभे राहिलेसे वाटे व मी जवळ व मी जवळ गेलो म्हणजे ते धापा देत आणखीन पलीकडे पळाले असा भास होई. याप्रमाणे गुहेच्या आत पुष्कळ लांब गेल्यावर दूर अंतरावर लहान चांदणीसारखा एक उजेडाचा बिंदू दृष्टीस पडला. तेव्हा मी त्या उजेडाकडे चाललो. मध्ये काही आड आल्यामुळे तो उजेड केव्हा केव्हा दिसेनासा होई. परंतु काही पुढे गेले म्हणजे तो पुन्हा दिसू लागे. शेवटी त्या उजेडाजवळ येऊन पाहतो तो खडकात एक भोक होते. त्यातून तो उजेड येत होता असे दृष्टीस पडले. ते भोक माझे शरीर मावण्यासारखे मोठे होते. धावत असल्यामुळे दम लागला होता. म्हणून मी काही वेळ दम खाल्ल्यावर त्या भोकावाटे बाहेर येऊन पाहतो तो समुद्राच्या काठी मी उभा राहिलो. मित्रहो, या प्रसंगी मला केवढा हर्ष झाला असेल हे तुम्हीच मनात आणा.
डोळ्यांनी जे दिसत होते ते काही वेळ खरे वाटेना. मला वाटले की मी स्वप्नात तर नाही ना? काही वेळाने जे दिसत आहे ते खरे आहे, भ्रांती नव्हे, अशी खात्री झाल्यावर मी असा तर्क बांधला की जे धापा देताना मी ऐकले ते समुद्रातले काही जनावर असावे व ते मड्यांचे मांस खाण्याकरिता गुहेत आले असावे. नंतर समुद्रकाठाच्या पर्वतावर चढून पाहता मला समजले की पर्वताच्या पलीकडच्या बाजूस मी पूर्वी राहत होतो ते नगर आहे व तिकडच्या बाजूने कडा तुटलेला असल्यामुळे तिकडून माणूस येण्याचा संभव नाही. नंतर मी समुद्रतीरी गुडघे टेकून मोठ्या भक्तीने ईश्वराची स्तुती केली व मृत्यूच्या तोंडातून सोडवण्याबद्दल त्याचे मोठे उपकार मानले. मग पुन्हा गुहेत जाऊन खावयास घेऊन आलो व ते त्या दिवशी उघड्या हवेत खाताना मला फारच गोड लागले. नंतर काही वेळाने पुन्हा गुहेत जाऊन त्या अंधारात मड्याच्या अंगावर जे जे हिऱ्याचे, माणकांचे, पाचूचे, मोत्यांचे व सोन्याचे दागिने सापडले ते सर्व गोळा करून आणले. तसेच उंची उंची भरगच्च कपडेही पुष्कळ आणले. मग ते सर्व सामान एकत्र करून गठ्ठे बांधले. त्या गुहेत ताट्या सोडीत त्यास दोर असत. ते दोर या प्रसंगी माझ्या फार उपयोगी पडले. मग ते सर्व गठ्ठे मी एका सोयीवार जागी नीट रचून ठेवले. पुढे दोन तीन दिवसांनी एके दिवशी मी समुद्रकाठी उभा असताना दूर अंतरावरून जाताना एक गलबत माझ्या दृष्टीस पडले. मी डोक्याचे पाकोटे मोकळे करून ते उडवले व मोठ्याने आरोळ्या मारल्या. माझ्या आरोळ्या गलबतावर ऐकू गेल्यामुळे नाखुद्याने माझ्याकरिता एक होडी पाठवली. होडीवरील खलाशांनी तुम्हावर असा प्रसंग कशाने गुजरला म्हणून प्रश्न केला. मी उत्तर केले की दोन तीन दिवसापूर्वी याच किनाऱ्यावर माझे जहाज फुटून त्यावरील सर्व लोक बुडून पडले व मी मात्र एकटा थोड्या मालानिशी ईश्वराच्या कृपेने वाचलो. मी ही बनवलेली गोष्ट त्या लोकांस खरी वाटून त्यांनी मालासकट मला होडीत घेऊन जहाजाकडे नेले. मग मी जहाजावर पोचलो असता नाखुद्यास त्याच्या हातून माझे प्राण वाचल्यामुळे मोठा हर्ष झाला होता व तो गलबतावर व्यवस्थेत गुंतला होता. यामुळे मी सांगितलेली गोष्ट फारशी चौकशी न करता त्याने खरी मानली. मग त्याचा लोभ विशेष जडावा म्हणून मी त्यास आपल्या जवळची काही उंची जिन्नसा देऊ लागलो, परंतु त्याने त्या घेतल्या नाहीत. वाटेने जात असता आम्हास पुष्कळ बेटे लागली. त्यापैकी एका बेटाचे नाव केला होते. या बेटात आम्ही उतरलो होतो. तेथे शिशाच्या खाणी आहेत व येथे वेतांची बेटे पुष्कळ आहेत. तसेच उत्तम प्रकारच्या इमारती लाकूडही पुष्कळ निपजते. या बेटातला राजा मोठा पैसेवाला व मोठा पराक्रमी आहे. याचा अंमल भोवतालच्या कित्येक बेटावर आहे. या बेटातले लोक फार अज्ञानी आहेत. ते मनुष्याचे मांस खातात. या बेटात आम्हाला व्यापारापासून मोठा नफा झाला. हे बेट सोडल्यावर दुसरी कित्येक बेटे पाहिली आणि फिरत फिरत शेवटी बसोरा बंदरी येऊन पोचलो. तेथून मी बगदाद शहरी आलो. मला खूप पैसा मिळाला होता. नंतर मी गोरगरिबांना पुष्कळ धर्म केला आणि मशिदीस पुष्कळ पैसा दिला. मग कित्येक वर्षे इष्टमित्रात व सोयऱ्याधायऱ्यात आनंदाने घालविला. सिंदबाद याच्या तोंडाने त्याच्या चौथ्या सफरीची हकीकत ऐकून मंडळीस फार चमत्कार वाटला. त्याही दिवशी त्याने हिंदबाद यास शंभर रुपये देऊन त्यास व इतर मंडळीस दुसऱ्या दिवशी जेवावयास व आपल्या पाचव्या सफरीची हकीकत ऐकावयास बोलाविले. धन्यवाद.